नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आज आपण 1 ते 33 नमुन्यांपैकी कुठल्याही नमुन्याचा अभ्यास करणार नाही आहोत. तर राज्यामध्ये अतिशय महत्त्वाचं अभियान सुरू झालेलं आहे आणि त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागाने दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय काढलेला आहे. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची अंमलबजावणी करण्याचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा नेमका उद्देश काय आहे आणि या शासन निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला काय फायदा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर या अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे, तर आपली जी त्रिस्तरीय रचना आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे यांना बळकट करणे आणि लोकसहभागातून लोकहिताची कामे करणे, त्यानंतर आपलं जे प्रशासन आहे ते लोकाभिमुख करणे, सर्वांना सोबत घेऊन चला, हे जे आहे आपलं ध्येय 2030 पर्यंत SDG sustainable development goal जे आहे ते आपल्याला साध्य करायचे आहे आणि त्यासाठी सर्वांचा सहभाग घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या अभियानातून हे देखील साध्य होणार आहे. तर या अभियानाचा कालावधी हा कसा असणार आहे? दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर हा या अभियानाचा कालावधी असणार आहे. 1 ऑगस्ट पासून या अभियानाची सुरुवात झालेली आहे. आता सध्या पूर्वतयारी पण आपले या अभियानाची झालेली आहे. राज्यस्तर, जिल्हा स्तरावरील कार्यशाळा देखील संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरच आता आपल्या गावात देखील हे अभियान आपल्याला सुरू करायचं आहे. दिनांक 17 सप्टेंबर रोजी ग्रामसभा घेऊन आपल्याला विषयावर लहान लहान गट स्थापन करायचे आहे. ग्रामस्तरीय समिती देखील यामध्ये स्थापन करायची आहे आणि आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे. तसेच ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाची आपल्याला प्रभावी अंमलबजावणी करायची आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे मुख्य 7 घटक असणार आहेत. 7 घटक हे 100 गुणांमध्ये विभागलेले आहेत आणि आपल्याला जशी परीक्षेमध्ये 100 गुणांची प्रश्नपत्रिका हाती येत असते आणि त्याप्रमाणे आपण जेवढे जास्त मार्क्स मिळवतो तेवढा आपला रँक हा वरती जात असतो. तसंच इथं होणार आहे. ज्या गावाला 100 पैकी जास्तीत जास्त मार्क मिळतील, समजा 100 पैकी 100 मार्क घेणारी जी ग्रामपंचायत असेल तिला 5 कोटी रुपयापर्यंत पुरस्कार मिळणार आहे आणि तालुका स्तरावरती आपल्याला 15 लक्ष रुपयांचा प्रथम पुरस्कार असणार आहे. तर हे पुरस्कार कसे कसे असणार आहेत ते पुढे आपण बघणारच आहोत. परंतु आपण ठरवायचं आहे आपल्या ग्रामपंचायतीला 5 लाख रुपयाचा पुरस्कार मिळवायचा की 5 कोटी रुपयांचा पुरस्कार मिळवायचा, हे आपल्या हातात आहे. हे एकटं सरपंच किंवा एकटं ग्रामपंचायत अधिकारी इथे यामध्ये सहभागी होऊन चालणार नाही. संपूर्ण गावाने यात सहभाग घेतला पाहिजे. तर बघा, गाव करील ते राव काय करील अशी म्हण आहे आपल्याकडे आणि अनेक गावांनी हे सिद्ध देखील करून दाखवलेलं आहे. ज्यावेळेस एखादी योजना, एखादा अभियान स्वतः सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन राबवतात तर निश्चितच ते अभियान हे यशस्वी होत असतं. Don't underestimate the power of common man असं शाहरुख खानने पिक्चरमध्ये म्हटलेलं आहे. परंतु आता आपण ते रिअलमध्ये आणि ते सत्यात ते उतरवून ते Don't underestimate the power of common man. Shahrukh खानने हे पिक्चरमध्ये जरी म्हटलेलं असलं तरी प्रत्यक्षात उतरवण्याची आता ही वेळ आलेली आहे आणि त्यामुळे आपण एकही दिवस वाया न घालवता अतिशय प्रभावीपणे या अभियानाची अंमलबजावणी करायची. तर ते 7 घटक कोणकोणते असणार आहेत ते आपण बघूया. तर पहिलं आहे सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन. तर यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीची वेबसाईट करणे, सर्व प्रकारच्या ज्या सेवा आहेत त्या ऑनलाईन पुरवणे, ग्रामपंचायतीचे 1 ते 33 नमुने अपडेट असणे, तर हे सगळं जे आहे प्रशासनाशी संबंधित बाबी त्या हे प्रथम या घटकामध्ये घेतलेल्या आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे आहे सक्षम पंचायत स्वनिधी OSR own source revenue जो आहे, आपले घरपट्टी पाणीपट्टी हे 100% भरलेली असली पाहिजे. त्यानंतर लोकवर्गणीतून काही लोकहिताची कामं आपल्या गावामध्ये केली पाहिजे. त्यानंतर ग्रामपंचायत ही या अभियान कालावधीत आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवायची आहे. म्हणजे आपल्याला काही कामं करण्यासाठी शासनाच्या निधीची आवश्यकता पडणार नाही. लोक वर्गणीतून आपण खूप सारी कामं या अभियान कालावधीत आपल्या गावामध्ये करू शकतो. 3 नंबरचं जे आहे ते म्हणजे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे. बघा, आपण ज्या 9 थीम आहे त्यामध्ये जलसमृद्ध गाव ही एक थीम आहे, स्वच्छ व हरित गाव ही पण एक थीम आहे, तिचीच आपल्याला इथे प्रभावी अंमलबजावणी या अभियान कालावधीमध्ये करायची आहे. त्यानंतर 4 नंबरचं जे आहे ते मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे. असे पण आपण मनरेगाची कामं हे प्रत्येक गावामध्ये आपण करतच असतो आणि या अभियान कालावधीमध्ये आपल्याला मनरेगाच्या कामांना इतर योजनांशी सांगड घालून हे अभियान यशस्वी राबवायचं आहे. त्यानंतर 5 नंबरचं आहे गाव पातळीवरील संस्था त्यांचं सक्षमीकरण करणे. बघा, गाव पातळीवर शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत अशा विविध ज्या शासकीय संस्था असतात त्यांचं बळकटीकरण करणे, त्यांना भौतिक सुविधा पुरविणे आणि त्यांना सक्षम बनवणे हे एक या अभियान कालावधीत आपल्याला करायचं आहे. त्यानंतरचं 6 नंबरचं आहे उपजीविका विकास सामाजिक न्याय. यामध्ये आपल्याला आपल्या जास्तीत जास्त रोजगार निर्मिती, त्यानंतर महिला बचत गट जे असतील त्यांना व्यवसाय प्रशिक्षण, असं कुशल कारागीर आपल्या गावात तयार होतील अशा प्रकारचं नियोजन आपल्याला यामध्ये करायचं आहे. त्यानंतर सामाजिक न्याय. बघा, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तर जे आपल्या दुर्बल घटक असतील तर त्यांना या अभियानात सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यांना शासकीय योजनांची माहिती देऊन त्यांना शासकीय योजनांचा लाभ आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर 7 नंबरचं अतिशय महत्त्वाचं आहे की ज्याच्यावरती पूर्ण आपलं अभियान अवलंबून आहे ते म्हणजे लोकसहभाग व श्रमदानातून या माध्यमातून आपल्यामध्ये एक लोक चळवळ गावामध्ये निर्माण करायची आहे. श्रमदानातून आपल्याला गावामध्ये स्वच्छता मोहीम असेल, वृक्षारोपण असेल, अनेक प्रकारची अशी छोटी छोटी कामं जी आहेत ती श्रमदानातून आपल्याला करायची आहे. काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला लोकसहभागातून राबवायचे आहे आणि हे जे आहे लोकसहभाग आणि जे ही लोक चळवळ म्हणून हे अभियान आपल्याला राबवायचं याच्यावरच आपल्या पूर्ण अभियानाचं हे यश अवलंबून असणार आहे. त्यामुळे 7 नंबरचा जो घटक आहे अतिशय महत्त्वाचा आहे.
आता हे शासनाची योजना किंवा शासनाचं अभियान आहे असं तुम्ही म्हणाल तर तसं मुळीच नाही. हे एक लोकसहभाग आहे, लोक चळवळ ही आहे आणि याच्यातून लोकांना काय फायदा होणार आहे तर ते आपण बघूया. तर पहिला फायदा होणार आहे ते म्हणजे आपली ग्रामपंचायती सक्षम होणार आहे आणि आपल्याला सर्व घर बसल्या सर्व सेवा देखील मिळवता येणार आहे. तर बघा, सर्व सेवा ऑनलाईन उपलब्ध होणार आहेत. ग्रामपंचायतची वेबसाईट, त्यावरती सर्व सभा, कार्यवृत्तांत आपल्याला घर बसल्या बघता येणार आहे. त्यानंतर 2 नंबरचं आहे, आपल्याला सर्व चालू थकीत कर किती आहे, ग्रामपंचायतीकडे किती घरपट्टी जमा झाली आहे, किती थकीत आहे, हे सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचा महसूल देखील वाढणार आहे या अभियान कालावधीमध्ये. बघा, लोकवर्गणीतून अनेक लोकांच्या हिताची कामं होणार आहेत. त्यानंतर ग्रामपंचायतीचे दुकान भाडे जे आहे, गाळा भाडे जे आहे, त्यानंतर मोबाईलचे काही टॉवर असतील, त्यानंतर इतर जे काही जाहिराती वगैरे या माध्यमातून ग्रामपंचायतीला जे काही उत्पन्न मिळत असतं ते देखील या अभियान कालावधीत वाढणार आहे. ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे आणि यामुळे जे ग्रामपंचायतीकडे उत्पन्न वाढणार आहे त्यातून अनेक पायाभूत सुविधा गावात निर्माण केल्या जाणार आहेत. त्यानंतर पुढचा फायदा ग्रामपंचायतीला हा होणार आहे की आपली ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. पूर्ण गावामध्ये CCTVची सुविधा उपलब्ध होणार आहे. सर्व लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड उपलब्ध होणार आहे. त्यानंतर जल जीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर नल, नल से जल, प्रत्येक घराला नळ कनेक्शनची सुविधा उपलब्ध होणार आहे आणि नळाद्वारे पाणी देखील प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहे. लोकसहभागातून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पाण्याचा ताळेबंद वॉटर बजेट हे तयार केलं जाणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगची सुविधा प्रत्येक शासकीय इमारतीवरती, प्रत्येक कुटुंबावरती निर्माण होणार आहे. वृक्ष लागवड, ग्राम स्वच्छता मोहीम, सिंगल यूज प्लास्टिकवरती बंदी यासारख्या उपक्रमांमुळे प्रत्येक गावामध्ये स्वच्छ व सुंदर गाव निर्माण करण्याची एक स्पर्धा तयार होणार आहे आणि ज्या काही चांगल्या ग्रामपंचायती आहे, आदर्श गाव आहेत, त्यांची प्रेरणा घेऊन इतरही गावं यामध्ये सहभागी होणार आहेत आणि प्रत्येक गावात एक निकोप स्पर्धा तयार होणार आहे. या अभियानाचा हा एक महत्त्वाचा फायदा प्रत्येक गावाला होणार आहे. डिजिटल शाळा, आदर्श शाळा, रोजगाराच्या संधी, महिला बचत गटांना अनेक रोजगाराच्या संधी देखील यामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळे महिला देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. तर अशा प्रकारे या अभियानाचा उद्देश काय, या अभियानामुळे काय फायदे होणार आहेत, या अभियानाचा कालावधी कसा असणार आहे, या अभियानासाठी महत्त्वाचे मुख्य 7 घटक कोणते आहेत हे आपण बघितलं. तर आता वळूया महत्त्वाच्या गोष्टीकडे, म्हणजे बक्षिसांकडे. तर बघा, 5 लाखापासून 5 कोटी रुपयांपर्यंतची बक्षिसं असणार आहे, तर त्याची विभागणी कशी कशी असणार आहे ते आपण बघूया. तर आपण खालून वरती आपण कसं बक्षीस म्हणजे एक एक क्रम कसा आहे बक्षीस मिळवण्याचा ते बघूया. तर प्रथम ग्रामपंचायत जी येणार आहे तालुका स्तरावरती तिला असणार आहे 15 लक्ष रुपये, जिल्हा स्तरावरती आहे 50 लक्ष रुपये, विभाग स्तरावरती आहे 1 कोटी रुपये आणि राज्य स्तरावरती आहे 5 कोटी रुपये. तर अशा प्रकारचं बक्षीस हे मिळणार आहे प्रथम क्रमांकास. त्यानंतर द्वितीय क्रमांकास बक्षीस कशी कशी असणार आहे, तर तालुका स्तरावरती आहे 12 लक्ष रुपये, जिल्हा स्तरावरती आहे 30 लक्ष रुपये, विभाग स्तरावरती आहे 80 लक्ष रुपये आणि राज्य स्तरावरती आहे 3 कोटी रुपये. त्यानंतर तृतीय क्रमांक जे आहे तर त्या कशा प्रकारचे बक्षीस असणार आहे? तर तालुका स्तरावरती आहे 8 लक्ष रुपये, जिल्हा स्तरावरती आहे 20 लक्ष रुपये, विभाग स्तरावरती आहे 60 लक्ष रुपये आणि राज्य स्तरावरती आहे 2 कोटी रुपये. आणि विशेष पुरस्कार प्रति तालुका 2 ग्रामपंचायतींना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून 5-5 लक्ष रुपयांचे पुरस्कार हे मिळणार आहे. तर बघा, आपण ठरवायचं आहे आपल्या ग्रामपंचायतीला 5 लक्ष रुपयाचा पुरस्कार घ्यायचा की 5 कोटी रुपयांचा पुरस्कार घ्यायचा आणि त्या तशी आपल्याला तयारी देखील करावी लागणार आहे. आता हे झालं ग्रामपंचायतींचं. तर पंचायत समित्यांना देखील या अभियानाअंतर्गत पुरस्कार मिळणार आहे. तर ते कसे आहे? तर प्रथम क्रमांक जो आहे विभाग स्तरावरती 1 कोटी रुपये आणि राज्य स्तरावरती 2 कोटी रुपये. द्वितीय क्रमांकास 75 लक्ष आणि राज्य स्तरावरती 1.5 कोटी रुपये. त्यानंतर तृतीय क्रमांक विभाग स्तरावरती 60 लक्ष रुपये आणि राज्य स्तरावर 1.25 कोटी रुपये. तर अशा प्रकारचा जो आहे पुरस्कारांची विभागणी असणार आहे. म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्वांना देखील यामध्ये पुरस्कार मिळणार आहे. आणि तर सर्वात जास्त पुरस्कार हे ग्रामपंचायतींना 1878 ग्रामपंचायतींना या अभियानाअंतर्गत पुरस्कार मिळणार आहे. तर या 1878 मध्ये एक आपला पुरस्कार हा असलाच पाहिजे असं प्रत्येक गावाने ठरवलं पाहिजे आणि त्यानुसार नियोजन केलं पाहिजे. त्यानंतर बघा, प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळ. त्यामुळे प्रयत्न केल्यास आपण निश्चितच आपल्या गावामध्ये हा पुरस्कार खेचून आणू शकतो. त्यामुळे सर्व पदाधिकारी, सर्व ग्राम पातळीवरील ज्या संस्था आहेत त्यांचे प्रतिनिधी आणि सर्व महिला भगिनी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि लोकसहभागातून विविध प्रकारची कामे आपल्या गावामध्ये आपण आजच सुरू करूया आणि आपल्या गावामध्ये 100% आपण हे बक्षीस आणण्यासाठी प्रयत्न करूया. बघा, जब मान लिया हार तब होती है जब मान लिया जाता है, जीत तब होती है जब ठान लिया जाता है. तर सर्वांनी आता एकच दृढ निश्चय करायचा आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्या गावामध्ये यशस्वीपणे राबवायचंच आहे आणि बक्षीस जे आहे ते आपल्या गावामध्ये आपण मिळवायचंच आहे. चला तर मग अशा प्रकारे आज आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान म्हणजे नेमकं आहे तरी काय, या अभियानाची उद्दिष्टे काय, या अभियानातून लोकांना काय फायदा होणार आहे, या अभियानातून बक्षिसं किती प्रकारची मिळणार आहेत, बक्षिसाची रक्कम किती असणार आहे, या बाबींची माहिती घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.